जग खूप वेगाने बदलतंय हे वाक्य आपण अनेक वेळा ऐकलंय, पण बदलतंय म्हणजे नक्की काय होतंय? आजपासून फक्त पाच सहा वर्षच मागे जा आणि पहा की जेव्हा आपण भाजी खरेदी करायचो तेव्हा आपण भाजी विक्रेत्याला पैसे खिशातून काढून देत होतो, पॉकेटमधून, ते पण आपल्या हाताने. आणि आता आपण काय करतोय? आपल्या हाताने पैसे देतोय का? नाही ना, आपण आता मोबाईलने पैसे देतोय. आणि हा आहे रॅपिड बदल जो आपण सर्वांनी स्वीकारला आणि असाच एक बदल होऊ घातलाय. ए आयचं नाव तुम्ही ऐकलंच असेल आणि विचार करत असाल काय आहे हे ए आय? खूप वेळा ऐकलंय पण माझ्या कामाचं नाहीये वाटतं, मला काही समजत पण नाहीये बुवा, कशाला वापरायचं, कुठे ती नवीन काहीतरी शिकायची कटकट, नको बाबा. पण मित्रांनो, हा बदल सुद्धा असाच आहे. जर तुम्ही तेव्हा ऑनलाईन पेमेंट शिकला नसता तर आज तुम्हाला वावरणं अवघड झालं असतं. तसंच जर आज तुम्ही ए आय शिकला नाहीत तर पुढच्या दोन वर्षात तुम्ही आउटडेटेड व्हाल. आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी लाईफ चेंजिंग असणार आहे, कारण आज मी तुम्हाला एक असा जादूचा दिवा देणार आहे जे तुमच्या पॉकेटमध्येच आहे पण तुम्हाला त्याचा वापरच माहिती नाहीये. कुकिंगपासून इंग्लिश स्पीकिंगपर्यंत सगळ्या प्रॉब्लेम्सचं सोल्युशन आज तुम्हाला मिळणार आहे. आणि सुरुवातीला एकदम सोपा एक प्रश्न विचारतेय, इझिएस्ट क्वेश्चन, ज्याचं उत्तर तुम्हाला पटकन खाली कमेंट करून द्यायचं आहे. प्रश्न असा आहे की ए आयचा फुल फॉर्म काय आहे? Okay, option A automatic internet, option B artificial intelligence, option C advanced information. खूप सिंपल क्वेश्चन आहे, त्याच्यामुळे पटपट कमेंट करा. याचं करेक्ट आन्सर मी व्हिडिओच्या एंडला सांगेन. चला सुरू करूया. सगळ्यात आधी ए आय म्हणजे नक्की काय? Is it a robot? Is it magic? तर नाही. सिंपल भाषेत सांगू, इमॅजिन करा एक अशी व्यक्ती जिला जगातल्या सगळ्या पुस्तकांचं नॉलेज आहे, जिनी इंटरनेटवरची सगळी माहिती वाचली आहे आणि ती व्यक्ती तुमच्या फोनमध्ये बसली आहे, तिला म्हणायचं ए आय. याआधी कॉम्प्युटर्स फक्त कॅल्क्युलेशन करायचे, पण आजचे कॉम्प्युटर्स विचार करू शकतात ऑर ॲटलिस्ट विचार केल्यासारखं बोलू शकतात. आता मार्केटमध्ये काही मोठे प्लेयर्स आहेत ज्यांचं नाव तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे किंवा ऐकली सुद्धा असतील. फर्स्ट is open A आयचं चॅट जी पी टी, सगळ्यात फेमस आहेच. सेकंड गुगलचं जेमिनी, जे गुगल सर्चपेक्षा स्मार्ट आहे. Third is Meta A I, जे तुमच्या व्हॉट्सॲपमध्ये आहे कधीपासून, झाले अनेक महिने. तर आज मी तुम्हाला हे सगळं प्रॅक्टिकली दाखवणार आहे. डेमॉन्स्ट्रेशन बघितल्याशिवाय व्हिडिओ सोडू नका, ठीक आहे. आता सगळ्यात पहिलं तुमचा फोन काढा, ओके, व्हॉट्सॲप ओपन करा. कुठेतरी कोपऱ्यात वरती किंवा खाली तुम्हाला एक निळा ब्लू कलरचा गोल सर्कल दिसेल.
दिसला? त्याला क्लिक करा. हे आहे मेटा ए आय. आता पहा याची जादू. इमॅजिन करा तुम्हाला आज कुकिंग करायचं आहे, पण घरात फक्त बटाटे आहेत आणि सिमला मिरची आहे आणि तुम्हाला सुचत नाही आहे की अरे काय करू, काय बनवू. ओव्हरथिंक करण्यापेक्षा त्याला विचारा, टाईप करा I have potatoes and capsicum, give me a Marathi style recipe for dinner. तुम्ही म्हणाल अगं एवढं इंग्रजी येत असतं तर तुझं चॅनल बघायला आलोच नसतो ना. काळजी करू नका, तुम्ही हे मराठीत सुद्धा टाईप करू शकता. माझ्याकडे एक बटाटा आणि शिमला मिरची आहे, एक महाराष्ट्रीयन डिश रेसिपी सुचव. बघितलं, त्यांनी फक्त रेसिपी नाही दिली तर स्टेप्स पण सांगितले. हे आहे पॉवर. जर तुम्हाला मराठीमध्ये टाईप करायचं असेल तर तेही चालतं. टाईप करा मराठीमध्ये की मला झोप येत नाहीये, काहीतरी उपाय सांग, ते तुम्हाला लगेच टिप्स देईल. It's like having a smart friend with you twenty four seven. आता जरा ॲडव्हान्स लेवलवर जाऊया. दुसरं ॲप जे तुम्हाला डाउनलोड करायचं आहे ते आहे चॅट जी पी टी किंवा गुगल जेमिनी. प्ले स्टोअरवर जाऊन हे ॲप डाउनलोड करा, फ्री आहेत. आता आपला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय आहे माहिती आहे का? हेल्थ आणि फिटनेस. सगळ्यांना बारीक व्हायचंय, फिट राहायचंय, पण जिभेवर ताबा राहत नाहीये. वडापाव आणि कट चहा समोर आला की डाएट विसरलाच. तर ए आय तुमचा पर्सनल डायटिशियन बनू शकतो, तो पण फ्रीमध्ये. पहा मी कसं इनपुट देतेय. तुम्हाला घरचं मराठी जेवणच पाहिजे, ए आयला सांगायचं I want to lose five K G weight, I love Maharashtrian home food, create a seven day diet plan for me within seconds. तुमचा फुल वीकचा प्लॅन रेडी. पहा, यांनी फक्त सॅलड नाहीये तर नाचणीची भाकरी, मूग डाळ खिचडी, थालीपीठ सुद्धा ऍड केलंय. पण त्यांनी तुम्हाला क्वांटिटी सुद्धा सांगितली की किती खायचंय. जादू आहे की नाही? तुम्हाला त्याला मॉडिफिकेशन्स पण तुम्ही सांगू शकता. जर तुम्हाला कारल्याची भाजी आवडत नसेल तर टाईप करा I hate karela, I hate bitter gourd, replace it. ते लगेच तुम्हाला भेंडी किंवा मेथीची भाजी असा ऑप्शन म्हणून देईल. डायटिशियनकडे जाऊन हजारो फीज देण्यापेक्षा आधी हे ट्राय करायला काय हरकत तर काय आहे ना. आणि फक्त एवढंच नाही, एखाद्या दिवशी बायकोशी किंवा मित्राशी भांडण झालं असेल आणि सॉरी कसं बोलायचं हे सुचत नसेल तर सुद्धा ए आयला विचारू शकता, I fought with my wife, how to apologise in a romantic way. ते तुम्हाला असे शब्द देईल की समोरच्याचा राग एका मिनिटात शांत होईल. आता सांगा, आहे की नाही कामाची गोष्ट? ए आय खरंच खूप पॉवरफुल आहे. ते तुम्हाला डाएट प्लॅन देईल, ईमेल लिहून देईल. पण इंग्लिश शिकताना सगळ्यात मोठी अडचण काय येते माहिती आहे? प्रॅक्टिस आणि सपोर्ट. तुम्हाला प्रश्न पडतो, मला अडचण आली तर मी कोणाला विचारू? आणि इथेच सेवा इंग्लिश स्पीकिंग कोर्स बाकी सगळ्यांपेक्षा वेगळा ठरतो. आम्ही तुम्हाला देतोय फिफ्टी थ्रीपेक्षा जास्त हाय क्वालिटी लेसन्स, फिफ्टी टूपेक्षा जास्त टेस्ट जे तुमचं लेवल चेक करतात, कोर्स कम्प्लिशन सर्टिफिकेट आणि पूर्ण एका वर्षाची व्हॅलिडिटी.
पण थांबा, खरी मॅजिक पुढे आहे. आम्ही म्हणतो आम्ही twenty four by seven support देतो, पण तुम्हाला माहिती आहे का हे चोवीस तास सपोर्ट मी तुम्हाला कसा देऊ शकेन? मी तर माणूस आहे, मला तर झोपावं लागतं. म्हणूनच तुमची मदत करण्यासाठी मी तयार केली आहे एक ए I Aishwarya. आणि ही ए I Aishwarya माझ्यापेक्षा सुद्धा जास्त हुशार आहे. ती कधीच झोपत नाही, कधीच थकत नाही. तुम्हाला सर्व पद्धतीची ती मदत करते. तुम्हाला समजत नसेल की कोणता कोर्स निवडायचा आहे, ती तुम्हाला गाईड करेल. तुम्हाला काही टेक्निकल प्रॉब्लेम्स असतील, ती लगेच सोडवेल. आणि एवढंच नाही तर ती तुमच्यासोबत english speaking practice सुद्धा करू शकते. तुम्ही तिच्याशी बोला, ती तुम्हाला उत्तर देईल. ती तुमची टेस्ट घेऊ शकते, ग्रामर चेक करू शकते आणि खऱ्या टीचरसारखी वागू शकते. पण तुमच्या पॉकेटमध्ये आहे हे सगळं, त्यामुळे तुम्ही एकदा आपला कोर्स घेऊन बघाच. अशी टेक्नॉलॉजी आणि एज्युकेशनचं कॉम्बिनेशन तुम्हाला कुठेच मिळणार नाही. जर तुम्हाला ए I ऐश्वर्याला भेटायचं असेल आणि आपल्या कोर्समध्ये एनरोल करायचं असेल तर आत्ता WhatsApp नंबर शोधत बसू नका. स्क्रीनवर जो क्यू आर कोड दिसतोय तो स्कॅन करा किंवा आपल्या वेबसाईटला भेट द्या W W W dot H E L P dot S E W A A dot in. तिकडे ए I Aishwarya तुमची वाट बघतीये. Don't wait. जगासोबत चालायचं असेल तर हे आजच करा. आता आपण अशा एक गोष्टीबद्दल बोलूया जी प्रत्येक घरात घडते. घरात आजारी माणूस असतो, डॉक्टर औषध लिहून देतात, पण मेडिकलमधून गोळा आणल्यावर आपण घरी येतो आणि विसरून जातो. अरे, ही पिवळी गोळी जेवणानंतर होती की आधी घ्यायची होती? ही बाटली नक्की कशासाठी आहे, खोकल्यासाठी की तापासाठी? आणि त्या गोळ्यांच्या पाकिटावर एवढं बारीक लिहिलेलं असतं की भिंग लावून पण वाचता येत नाही. तिथे ए आय तुमची मदत करू शकतं. चॅट जी पी टीमध्ये किंवा गुगल लेन्समध्ये एक कॅमेरा असतो. त्या गोळीच्या पाकिटाचा फोटो काढा आणि त्याला मराठीत विचारा, ही गोळी कशासाठी वापरतात आणि याचे साईड इफेक्ट्स काय आहेत, मला मराठीत सांग. बघा, लगेच तो सांगेल ही गोळी ॲसिडिटीसाठी आहे आणि ही सकाळी रिकाम्या पोटी घ्यायची आहे. तुमचा कॉन्फिडन्स वाढला की नाही? बघा, नेहमी डॉक्टरांचा सल्ला घ्या. ए आय फक्त माहितीसाठी आहे, पण हो, औषध घेण्याआधी एकदा डॉक्टरांना नक्की विचारा. पण किमान तुम्हाला माहिती तर मिळाली. दुसरा एक मोठा प्रॉब्लेम, तुमची मुलं शाळेत जातात, ते अचानक तुम्हाला काहीतरी प्रश्न विचारतात, मम्मी हे मॅथ्सचं गणित सुटत नाहीये किंवा पाऊस का पडतो, आणि आपल्याला त्याचं उत्तर माहिती नसतं किंवा अचानक रॅन्डम काहीतरी श्रीनिधी पण आजकाल इतके भन्नाट प्रश्न विचारते ना, माहितीच नसतात उत्तरं किंवा आपल्याला ते समजावून सांगता येत नाहीत. तर मुलांसमोर आपली इज्जत कमी होते असं वाटतं वाटत जेव्हा असेल तुम्हाला, घाबरू नका. गणिताचा प्रॉब्लेम घ्या, फोटो काढा आणि ए आयला सांगा solve this and explain it like a five year old kid. म्हणजे सोडव आणि एका पाच वर्षाचा मुलाला समजेल अशा भाषेत समजावून सांग बाबा.
ते तुम्हाला स्टेप बाय स्टेप उत्तर देईल. ते वाचून तुम्ही मुलाला शिकवा. तू मुलाला वाटेल की अरे वा, मम्मी किती हुशार आहे, पप्पा किती हुशार आहेत. तुमचा स्मार्टफोन तुम्हाला खरंच स्मार्ट पेरेंट बनवू शकतो. आणि शेवटचा पण सगळ्यात महत्त्वाचा उपयोग, पत्रव्यवहार, लेटर रायटिंग. बँकेत जाऊन खातं बंद करायचंय किंवा नवीन चेकबुक पाहिजे किंवा नगरसेवकाला म्हणजे कॉर्पोरेटरला गटार तुंबली आहे म्हणून तक्रार करायची आहे, तेव्हा ते लोक म्हणतात एक अर्ज लिहून द्या, राईट अन ॲप्लिकेशन. आणि तिथेच आपली दांडी गुल होते. काय लिहू, मायना काय लिहू, विषयामध्ये काय लिहू, डोक्याला ताप नको. ए आयला सांगा write a complaint letter to municipal corporation about bad roads in my area in Marathi. झालं. प्रति माननीय आयुक्त साहेब, सगळं काही व्यवस्थित फॉर्मॅटमध्ये लिहून येईल. तुम्हाला फक्त ते कागदावर उतरवून काढायचं आहे आणि खाली तुमची सही करायची आहे. ज्या कामासाठी तुम्ही तासन तास विचार करत होता ते काम दोन मिनिटात झालं. तर मित्रांनो, आज आपण बघितलं की ए आय म्हणजे काही रॉकेट सायन्स नाही आहे. ए आय म्हणजे तुमचा एक हुशार मित्र आहे जो तुमच्या फोनमध्ये राहतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, याचा वापर करायला तुम्हाला खूप भारी डिग्री किंवा शिक्षण घ्यायची गरज नाही आहे. थोडंसं इंग्लिश यायला पाहिजे, पण तुटकं फुटकं पण चालेल. तुम्ही यातून पैसेसुद्धा कमवू शकता. कसे ते मी पुढे काही व्हिडिओ घेऊन येणार आहे, त्यामध्ये सांगेनच. तोवर तुम्ही त्याच्याशी मराठीत बोलू शकता आणि तो तुम्हाला मराठीत उत्तर सुद्धा देईल. जग बदलतंय आणि आता तुम्हाला ठरवायचं आहे की तुम्ही फक्त प्रेक्षक बनून बघत राहणार आहात की खेळाडू बनून टेक्नॉलॉजीचा वापर करणार आहात. सुरुवात आजच करा. एकदा तरी मेटा ए आय किंवा चॅट जी पी टीला काहीतरी असा प्रश्न विचारा ज्याचं उत्तर तुम्हाला तो देईल. व्हिडिओच्या सुरुवातीला मी एक प्रश्न विचारला होता की ए आयचा फुल फॉर्म काय आहे, त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन बी, आर्टिफिशियल इंटेलिजन्स. ज्यांनी बरोबर उत्तर दिलंय त्यांचं अभिनंदन. हा व्हिडिओ जर तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर तुमच्या त्या मित्राला किंवा नातेवाईकांना शेअर करा ज्यांना गरज आहे, ज्यांना टेक्नॉलॉजीची भीती वाटते. त्यांना सांगा की भिवू नको, ए आय आपल्या पाठीशी आहे. आपला कोर्स सुद्धा करायला विसरू नका. स्क्रीनवरच्या क्यू आर कोडला स्कॅन करा आणि ए आय ऐश्वर्याला भेट द्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शिकत रहा, पुढे जात रहा. Take care.